नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभि sankpal आणि आजचा आपला प्रवास असणार आहे वासोटा किल्ला. तसेच अजून भरपूर सारे किल्ले करायचे आहेत. तर आत्ताच्या व्लॉगमध्ये आपण वासोटा किल्ला कव्हर करणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की व्लॉग बघा. मित्रांनो, आपला प्रवास इथनं चालू होतोय आणि आम्ही आपलीच बोट घेऊन वासोट्याला चालू होतो. बामणोली टू वासोटा जायला आपल्याला दीड तास लागणार होता. वासोटा किल्ल्याचा उपयोग सांगायचं म्हटलं तर वासोटा किल्ला हा कैद्यांसाठी जेल म्हणून वापरला जायचा आणि कडेलोट हा शब्द आपल्याला आठवलं की आपल्याला वासोट्याची आठवण होते, कारण वासोट्यातून कडेलोट वगैरे करायचे. कडेलोट करणारा हा किल्ला महाराष्ट्रात भरपूर लोकप्रिय किल्ला आहे. तर आता आपण बेसमेंटपर्यंत पोहोचलो होतो आणि इथून आपला ट्रेक चालू होणार होता आणि इथून आपल्याला वासोटा किल्ल्यावर पोहोचायला दीड तास लागणार होता. आता आपण वासोट्याला पोहोचलेलो आहे आणि ही बघा, ही कमान पहिलीच लागली आपल्याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणून. मित्रांनो, वासोट्याला पोहोचल्यावर पहिलं आपल्याला चेकपोस्ट लागतं जे बेसमेंटला आहे. इथं आपलं सगळं चेकिंग वगैरे होतं, म्हणजे जे प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील किंवा चिप्स वगैरे असतील तर इथं सगळं चेक वगैरे करतात. तर मित्रांनो, इथं हा चेकपोस्ट असतो आणि इथं फॉरेस्टचे लोक इथं तुमचं प्लॅस्टिक कॅरी बॅग वगैरे बॉटल्स वगैरे सगळं चेक वगैरे करतात, जेणेकरून किल्ल्यावर कचरा होऊ नये. आणि खरंच सगळीकडे व्हायला पाहिजे, जेणेकरून गड किल्ले वगैरे सुरक्षित राहतील आणि स्वच्छ राहतील. म्हणजे असं हे हा मला फॉरेस्टचं खूप आवडलं.
दाखवायचं म्हणजे तर चेकपोस्टमध्ये झोपाळा वगैरे बघितलं आणि खरंच मस्त आहे, नॅचरली बनवलेलं आहे. आणि कस्टमरला किंवा जरा बसायला सावलीत वगैरे असं मस्तपैकी छोटीशी कुटी बनवली. चालता चालता एका मस्त बोर्डवर लक्ष गेलं. आपला हा संपूर्ण ट्रेक जंगलातून होता, त्यामुळं मस्त पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज पण येत होते, तुम्ही ऐकूच शकत असाल. अ, बोटीतून प्रवास आपल्याला दीड तासाचा म्हणजे नऊ दहा किलोमीटरचा प्रवास होता आणि बेसमेंटपासून आपल्याला चार हजार दोनशे फूट वर चढायचं होतं. आणि हा संपूर्ण ट्रेक जंगलामधूनच होता. आणि आता बऱ्यापैकी म्हणजे सपाटी तरी होती म्हणजे चालायला वगैरे, पण खरं म्हणजे पुढचा प्रवास खूप अवघड होता. या जंगलात वाघ, गवे, अस्वली सारखे पण प्राणी आहेत, त्यामुळे एवढं पण सोपं नाही वासोटा किल्ला चालणं किंवा तिथे ट्रेक करणं. या स्पॉटला मारुती कट्टा असं नाव आहे. यात गणपतीची आणि मारुतीची मूर्ती आहे. इथूनचा प्रवास आपला डोंगर चढायला झालेला होता. याच्या आधी आपण बेसमेंटलाच चालत होतो. इथून आपल्याला प्रॉपर डोंगर चढायचा होता आणि हा चढ खूप मोठा आहे, खूप अवघड होता आणि शेवटी पाय खूप दुखत होते चढताना. इथपर्यंत आलं ना मित्रांनो या बोर्डपर्यंत, तर असं समजायचं की आपण अर्धा वासोटा किल्ला ट्रेक केलेला आहे, आता अर्धा वासोटा राहिला म्हणून. आत्ता पण वासोट्याला पोचलोच होतो आणि या तुम्ही पायऱ्या बघू शकत असाल की पुढच्या की तिथं तिथून आपला वासोटा किल्ल्याला आपण प्रॉपर पोचलो होतो. आपला प्रवास इथून नदीपासून होता होता, आता आपण वासोटा किल्ला पोचलो. सगळ्यात आधी जेवायचं नियोजन केलं. घरून मस्तपैकी भाजी बनवून आणलेली होती, कांदा वगैरे, ठेचा, लोणचं, श्रीखंड वगैरे मस्त वाटलं. किल्ल्यावर फिरता फिरता कढीपत्त्याची प- झाडं दिसली, भरपूर झाडे होते तसं बघायला गेले तर. ही सगळी कढीपत्त्याची झाडं आहेत.
हे मंदिर वासोटा किल्ल्यावर आहे. इथं पण मारुतीचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता की कसं मंदिर हे बनवलेलं आहे. मित्रांनो, आता आपण आले बुरुजाच्या वाटे वासोट्याच्या. हे मंदिर आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की जुन्या काळाचे मंदिर कसे आहेत अजून पण. आणि आर्किटेक्चर तुम्ही बघू शकता किती म्हणजे किती मस्त मंदिर आहे आतून पण, म्हणजे पो संपूर्ण दगडाचं बनवलेलं मंदिर आहे मित्रांनो. आणि आत तुम्ही की आत शिवलिंग पण बनवलेलं आहे, म्हणजे पुरातन आहे सगळं, सगळं पुरातन आहे. इथूनचा प्रवास बुरुजाकडे होता आमचा आणि इथून खूप लांब लांबपर्यंत नजर जात होती. म्हणजे बुरुजाचं हेच काम असतं की लांब लांबपर्यंत लक्ष ठेवायला वगैरे इतिहासात वापरलं जायचं. भरपूर किल्ल्यावर चुन्याचा घाणा असतो, कारण किल्ल्याचं बांधकाम करताना हा भरपूर महत्त्वाचा पार्ट आहे. मावळ्यांसाठी वापरायला आणि प्यायला पाणी इथं होतं. हे पण वासोटा किल्ल्यावर स्पॉट आहे. इथं मावळ्यांसाठी प्यायला आणि वापरायला पाणी होतं. तसं एक क्लीन नाही पाणी, कारण पावसाचं पाणी हे साठलेलं असतं आणि हे क्लीन नाही केलेलं. मित्रांनो, या प्लेसला बाबूकडा असं नाव आहे. तर हे प्लेस खूप महत्त्वाचं आहे, कारण इथून कडेलोट वगैरे केलं जायचं. इथूनचा खालचा पट्टा हा कोकणचा आहे आणि तुम्ही बघू शकत असाल की किती खोल वगैरे आणि किती मोठे सह्याद्रीच्या रांगा आहेत आपण. आणि इथून आपल्याला नागेश्वर वगैरे पण दिसतोय बघा. तर नेक्स्ट टाइमला आपण याच्यावर व्लॉग बनवू. हे एक रहस्यमय मंदिर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
मित्रांनो, इथूनचा प्रवास आपला रिटर्नचा होता आणि आपल्याला परत इथून दीड तास लागणार होता आपल्या गावापर्यंत जायला. आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अजून सबस्क्रायबर्स वाढतील. तुम्हाला नागेश्वरवर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, आपण नक्की व्हिडिओ बनवू नागेश्वरचा. नागेश्वर रहस्यमय मंदिर आहे, ते मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेल काय काय कसं कसं. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.